आले रे आले.
बाप्पा आले.
आले रे आले.
बाप्पा आले.
आले रे आले.
बाप्पा आले.
आज गणेश चतुर्थी. आपल्याकडे 10 दिवसांसाठी बाप्पा आलेले आहेत. आम्ही लहानपणापासून गणपती बाप्पांचं स्थापना करतो. नंतर 1970 सालापासून आम्ही गणपती बाप्पाची स्थापना करतोय आणि हे जे वर्ष आहे 56वं वर्ष आहे. तर आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं आणि भरभराट राहावं ही गणपती चरणी प्रार्थना.
तोबरा रुंजुनती नूपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती 1 2 3 4.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, विघ्न विनाशक एकदंताय गौरी पुत्र गजानना. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, विघ्न विनाशक एकदंताय गौरी.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
फोटो फोटो काढला.
बाप्पा चालले गावाला, चैन पडेना
आम्हाला.
धर, दिशा, टाक, टाक. बाप्पाला. बस, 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 गुड गर्ल, गुड गर्ल.
बाप्पा चालले गावाला, चैन
धर, अजून धर, हात लाव, हात लाव.
हात लाव, हात लाव.
आम्हाला.
1 2 3. चालेल बाप्पा.
आणि मग मम्माकडे चालले, मम्माकडे चालले, मम्माकडे चालले ना, मम्माकडे चालले.
टाकावं लागतं. असं कर, वरून पाणी.
नाही नको. बाय कर बेटा.
जाते ना हळूहळू, हा.
बाय बाय कर.
हा, बस बस बस.
श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया.